दैनंदिन जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग जो मानला गेलेला आहे तो म्हणजे आपल्या घरातील आरसा. घरातील आरसा कसा असावा, त्याचं वास्तुशास्त्र नेमकं काय सांगतं, आपल्या घरामध्ये जो आरसा आहे तो नीटनाटका आहे का, कुठल्या दिशेला असावा, याबद्दल आपण थोडीशी माहिती आज जाणून घेणार आहोत. आपण वास्तुशास्त्राप्रमाणे पाहिलं गेलं तर हा आरसा जो आहे तो जलतत्वामध्ये मानला गेलेला आहे. म्हणजे काय की प्रतिबिंब ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस ते आरसा नीटनाटका असावा, जेणेकरून आपलं प्रतिबिंब स्पष्ट त्याच्यामध्ये दिसेल. प्रतिबिंब दिसत असताना त्या प्रतिबिंबावरती कुठलंही धूळ नसायला हवी आहे. ते आरसा एकदम स्वच्छ आणि सुंदर पाहिजे. तर वास्तुशास्त्र काय सांगतं, तर आरसा जो आहे तो आपल्या घरातील एकतर उत्तर दिशेला किंवा ईशान्य दिशेला तो आरसा असावा. आता काही कारणास्तव किंवा घराच्या डिझाईनमुळे ह्या गोष्टी शक्य होत नाहीत, परंतु निदान जो आरसा आहे तो आरसा स्वच्छ आणि नीटनाटका आपल्या घरामध्ये पाहिजे. आता आरसा कुठे नसावा, एकतर मुळात म्हणजे पश्चिम दिशेला आणि दक्षिण दिशेला आरसा मुळातच नसावाच, कारण की हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये सतत आणत राहतो. आणि विशेष म्हणजे जो आपण शयनकक्ष म्हणजे जे आपला बेडरूम आहे त्या बेडरूममध्ये आरसा मुळात अशा ठिकाणी असावा की जिथे आपला बेड दिसणार नाही. बेड जिथे आपल्या आरशामध्ये दिसत असेल तो आरसा आपल्या घरामध्ये नेहमी वादविवाद किंवा पतीपत्नीमध्ये वादविवाद होण्याचा जास्त परिणाम करतो. त्यावेळेस आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आणण्याचा जास्त प्रयत्न करतो. अशा वेळेस आरसा जो आहे तो बेडरूममध्ये जरी असेल, काढणं शक्य नसेल तर निदान ज्यावेळेस आपण शयनाला जातो, ज्यावेळेस आपण झोपायला जातो त्यावेळेस तो आरशावरती पूर्णपणे पडदा लावलेला असावा, जेणेकरून त्या आरशामध्ये आपलं प्रतिबिंब दिसणार नाही. आता आरसा आपण जो पाहतो तो आरसा कसा असावा, बरेच लोक म्हणतात की गोलाकार असलेला चालतो, आयताकार असलेला चालतो किंवा चौकस आकाराचा चालतो. तर मुळात आरसा जो आहे एकदम टोकदार नसावा. तर प्रत्येक आरसा हा टोकदारच असतो, परंतु पाहिलं गेलं तर आरसा हा चौरस स्वरूपामध्ये असावा, जेणेकरून त्याचं <clears throat> सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत राहावी. आता बऱ्याच ठिकाणी पाहिलं गेलं तर आरसा हा जसं सकारात्मक ऊर्जा देतो त्याचप्रमाणे निगेटिव्हिटीसुद्धा देतो. तर निगेटिव्ह ऊर्जा म्हणजे काय, ज्यावेळेस आता आरशामध्ये, आरसा म्हणजे हा आपला प्रतिबिंब, ज्यावेळेस आपलं प्रतिबिंब पाहतो त्यावेळेस आपलं स्वच्छ आणि सुंदर प्रतिबिंब आपल्याला दिसावं. त्याचप्रमाणे बाथरूमच्या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या बाथरूमच्या ठिकाणी तो आरसा लावलेला असतो. तर जशा आरशामध्ये प्रतिबिंब दिसतं त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये वातावरण किंवा ते प्रतिबिंबता आपल्या घरामध्ये राहते. सकारात्मकता आणि नकारात्मकता असे त्या आरशामध्ये आपल्याला दोन्ही गोष्टी अनुभवायला मिळतात. त्याचप्रमाणे बरेच लोक सांगतात की आपल्या तिजोरीमध्ये म्हणजे कपाटामध्ये तो आरसा ठेवावा, जिथे आपण धन ठेवतो, जिथे पैसा ठेवतो, जिथे आपल्या सगळ्या गोष्टी धनाच्या गोष्टी असतील, जे काय आपली पैसा असेल त्या पैशापाशी आरसा ठेवावा, जेणेकरून त्या आरसा डबल दिसेल. मुळात पाहिलं गेलं तर वास्तूमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे दिशा जशी सगळ्यात महत्त्वाची, त्याचप्रमाणे प्रतिबिंब म्हणजे आरसासुद्धा सगळ्यात महत्त्वाचा. म्हणून आपल्या घरामध्ये जो काही आरसा असेल तो एकतर नीटनाटका आणि स्वच्छ असावा आणि जेणेकरून पश्चिम दिशा आणि दक्षिण दिशा हे त्या आरशासाठी वर्ज्य करावी, जेणेकरून नकारात्मकता आपल्या घरामध्ये येणार नाही आणि सगळं घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्यासाठी उत्तर दिशेला आणि ईशान्य दिशेला तो आरसा असावा. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.